रामकृष्ण हरी हरिमाऊली हरिओम उत्सव या आपल्या युट्यूब चॅनल वर आपल्या सर्वांचे स्वागत आहे मी आशाताई थापडे आज आपल्याला सुंदर धारू ऐकवणार आहे भक्ती व्हिडिओ ऐकण्याकरता जर का आपण आपल्या युट्यूब चॅनल वर नवीन असाल माऊली तर चॅनल लाईक ला ला शेअर सबस्क्राईब तसेच बेल ऐकून बटन प्रेस करायला विसरू नका धन्यवाद अरे बायको मिळाली तुला साखर मधाची बायको मिळाली आठवण ठेव बाळा आईच्या दुधाची आठवण ठेव बाळा आईच्या दुधाची बायको मिळाली तुला साखर मधाती बायको मिळाली तुला साखर मधाती आठवण ठेव बाळा आईच्या दुधाची आठवण ठेव बाळा आईच्या दुधाती हो अरे मांडीवर घेऊन मी भरली तुझी टाळू मांडीवर घेऊन भरली मी तुझी टाळू आई बापाच्या जीवाला तू असा नको जाडू आई बापाच्या जीवाला तू असा नको जाडू अरे बायको मिळाली मुळाली तुला साखर मधाची आठवण ठेव बाळा आईच्या दुधाची आठवण ठेव बाळा आईच्या दुधाची हो अरे मांडीवर घेऊन मी पादला तुला पान्हा मांडीवर घेऊन मी तुला पादला पान्हा आई बापाला नको पाठवू वृद्ध आश्रमा आई बापाला नको पाठवू वृद्ध आश्रमा अरे बाई को मिळाली तुला साखर मधाची को मिळाली तुला साखर मधाची आठवण ठेव बाळा आईच्या दुधाची आठवण ठेव बाळा आईच्या दुधाची अरे पदराची जोडी केली दिला तुला मी झोका पदराची जोडी केली दिला तुला झोका आई बापाला मातारपणात नको देऊ धोका आई बापाला मातारपणात नको देऊ धोका अन बाई को मिळाली तुला साखर बाईको मिळाली तुला साखर मधाची आईच्या दुधाची आई आठवण ठेव बाळा आईच्या दुधाची हो अरे लहान होता मोठा केला लहान म्हातारपणी वागवसील तर नसीब आहे तुझ लहान होता मोठा केला केल कर्तव्य माझ आणि म्हातारपणी आई वडिला वागवशील तर नसीब तुझ आणि बायको मिळाली तुला साखर मधाची बायको मिळाली बाळा आईच्या दुधाती आठवण ठेव बाळा आईच्या दुधाती ओ एका जनाधरी तुका म्हणे पु एका तू तुका म्हणे पुत्र पाहिजे एक भक्त पुंडलिका सारखे द्यावे सुख भक्त पुंडलिका सारखे द्यावे पण बायको मिळाली तुला साखर मधाती बायको मिळाली तुला साखर मधाती आठवण ठेव बाळा आईच्या दुधाची आठवण ठेव बाळा आईच्या दुधाची आठवण ठेव बाळा आईच्या दुधाची